ठरलं तर मग या मालिकेच्या 9 जानेवारीच्या भागामध्ये अर्जुन आणि चैतन्य कुसुमचं बंद दार पाहतात आणि दोघं उदास होतात. मग तिथल्याच एका पारावरती हताशपणे अर्जुन येऊन बसतो. चैतन्य म्हणतो, अर्जुन अरे नर्वस नको ना होऊस. अर्जुन म्हणतो, मग काय करू, मला वाटलं होतं की मिसेस सायली इकडे असतील म्हणून त्यांना भेटायला आलो, पण एक पण गोष्ट मनासारखी होतच नाहीये. आता घरी जाऊन मी काय बरं उत्तर देऊ? चैतन्य म्हणतो, अरे घरी जाऊन उत्तर द्यायला तू कधी मिसेस सायलींसोबत नीट वागला होतास? नेहमी स्वतःचाच विचार करत आलास आणि आता तू गिल्टी आहेस, पण त्यांना कन्व्हिन्स करण्यासाठी त्याच इथे नाही आहेत, त्यांना कन्व्हिन्स करणं जास्त महत्त्वाचं आहे. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मग मिसेस सायलींना कन्व्हिन्स करण्यासाठी काय करूया? यावरती चैतन्य म्हणतो, त्यांना आता तू गिल्टी आहेस हे समजलं पाहिजे. चैतन्याचं बोलणं ऐकून अर्जुन खूप खुश होतो आणि म्हणतो, चल आपण आत्ताच्या आत्ता निघूया. चैतन्य म्हणतो, आत्ता कुठे निघायचं? अर्जुन म्हणतो, आश्रमामध्ये. मला माहिती आहे कुसुमताई आणि मिसेस सायली दुसरं जाणार कुठे आश्रमाशिवाय, त्या आश्रमातच जाऊ शकतात, त्यामुळे चल आपण आश्रमात जाऊया. यावरती चैतन्य म्हणतो, अरे आश्रम तर सील आहे ना. अर्जुन म्हणतो, अरे ते आश्रम नाही, काका काकू आणि मुलं दुसऱ्या आश्रमात आहेत ना, तिकडे जाऊया. असं म्हटल्यावरती आता चैतन्य आणि अर्जुन आश्रमात जायला निघणार तर समोरून कुसुम आणि सायली येताना दिसतात. सायली आता अर्जुनकडे पाहते, एकटक पाहतच बसते. तिला आता हा विरहामुळे अर्जुनबद्दल वाटणारी ओढ अधिक वाढलेली असते. अर्जुन सुद्धा प्रेमाने सायलीकडे पाहत असतो. दोघांची नजरानजर होते आणि दोघं एकमेकांकडे पाहत बसतात. आता चैतन्य लांब उभं राहून त्याची मजा पाहत असतो. लगेचच अर्जुन सायलीकडे जातो आणि म्हणतो, हे काय, चला त्या पिशव्या द्या इकडे आणि चला माझ्यासोबत घरी. चैतन्य विचार करतो, अर्जुन ही कुठली पद्धत आहे रे, तू गिल्टी आहेस ते त्यांना कन्व्हिन्स करण्याची. आता सायली मान फिरवते. अर्जुन म्हणतो, हे काय, तुम्ही काही बोलत नाही काही नाही, चला पटकन त्या पिशव्या ठेवा आणि चला माझ्यासोबत. चैतन्याला अधिकच राग येतो. अरे बाबा, तू कन्व्हिन्स करायला आलायस ना, अधिकार का काय गाजवतोयस, ही नाही आहे योग्य पद्धत, तुला कळत कसं नाही आहे? असा विचार करत चैतन्य अर्जुनच्या जवळ जातो. पण इकडे मध्ये कुसुमताई येते आणि म्हणते, काय हो तुम्ही एवढा अधिकार कोणत्या ह्याने गाजवताय? तसंही तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, विसरलात का? तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, त्यामुळे अधिकार गाजवायची तुम्हाला काही हक्क नाही आहे. अर्जुन म्हणतो, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं तरी आमचं लीगल आहे, लीगल. आमच्या लग्नाला तुम्ही पण होतात आणि चैतन्य तू पण होतास ना, त्यामुळे लीगल मॅरेजमुळे ही माझी बायको आहे आणि तुम्ही तिला अडवू शकत नाही माझ्यापासून, मी तिला घेऊन जाणार. यावरती कुसुम सांगते, अच्छा मग लीगल बायको आहे तर लीगल बायकोने 4 दिवस माहेरपणाला आलं तर काही बिघडणार आहे का? आता हा सगळा तमाशा चाळीतले लोक टोकवून टोकवून पाहत असतात.
चैतन्य अर्जुनला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण अर्जुन काही ऐकायला तयार नसतो. चैतन्य विचार करतो, अर्जुन सिच्युएशन तू अजून बिघडवून ठेवतोयस. त्यावरती चाळीतले लोक टकामका बघायला लागतात. चैतन्याला ऑकवर्ड होतं. कुसुम म्हणते, तुमचं काय चाललंय काय? 4 दिवस माहेरपणाला आले आणि ती पण तुमच्या आईची परवानगी घेऊन, असं म्हणत इकडे आता अर्जुनला धक्का बसतो आणि तो म्हणतो, काय मम्माने परवानगी दिली होती? म्हणजे मम्माला माहिती होतं ह्या इकडे आल्यात ते राहायला 4 दिवस. तितक्यात चैतन्य येतो आणि म्हणतो, अर्जुन ही पद्धत तुझी योग्य नाही आहे रे, शांत बस. अर्जुन म्हणतो, थांब, या कुसुमताई कसं बोलतायत बघ. कुसुम म्हणते, हो, कारण तुमच्या आईने परवानगी दिली म्हणूनच ते इकडे आलेली आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, दिली असेल परवानगी, पण नवरा म्हणून मी त्यांना न्यायला आलोय. यावरती इकडे कुसुम सांगते, अजिबात नाही, आठवडाभर तरी इकडून ती येणार नाही, तू आता इथून निघून जा आणि आठवडाभर तुझं तोंड दाखवू नकोस. तोपर्यंत सायलीला काही बोलता येत नसतं, कारण कुसुमताई काहीही बोललं तरी मध्ये बोलणार. मग ती चैतन्याला मेसेज करते की आत्ता यांना इथून निघून जा, घेऊन जा, कारण कसं आहे ना, त्यांच्या वागण्या बोलण्यातून ते जराही गिल्टी आहेत असं वाटत नाहीये, उगाचच ते कुसुमताईसोबत भांडत बसलेत, सिच्युएशन अधिकच बिकट होण्याच्या आधी तुम्ही त्यांना घेऊन निघून जा आणि आता त्यांना जेवायला पण द्या, कारण ते जेवणार सुद्धा नाहीत घरी गेल्यावरती. चैतन्य विचार करतो, खरंच अर्जुनला किती गुणी बायको सापडले. आणि आता तो अर्जुनचा हात धरतो आणि एक शब्द बोलू नको, चल चल इथून चल असं म्हणत आता अर्जुनला घेऊन जातो. कुसुम म्हणते, हा हा जा आणि आठवडाभर तोंड दाखवू नकोस. यावरती अधिक चिडलेला अर्जुन म्हणतो, आठवडाभर ते काही नाही, मी येणारच माझ्या बायकोला न्यायला. चैतन्य त्याचा हात धरतो आणि तिथून त्याला घेऊन जातो. सगळे चाळकरी तमाशा बघत असतात. कुसुम काही बोलायची थांबत नसते. सायली सांगते, कुसुमताई अगं गेले ते, चल आता तू पण आज चल, असं म्हणत कुसुमचा हात धरून ती आता तिला घरी घेऊन जाते. पण कुसुमचं काही अजिबात बोलणं थांबत नसतं. ती म्हणते, सायली मला ह्याचं हे आवडलं नाही हा. सायली म्हणते, कुसुमताई चल तरी. इकडे आता रविराज केसच्या संदर्भात विचार करत असतात. त्यांना साक्षीचं बोलणं खरं किती खोटं किती ह्या सगळ्या विचारामध्ये ते असताना प्रिया येते, त्यांना मिठी मारते आणि बाबा तुम्ही कसे आहात असं म्हणायला लागते. त्यावरती रविराज म्हणतात, बाळा मी ठीक आहे. यावरती प्रिया म्हणते, पण बाबा मी ज्या वेळेला रूममध्ये आले ना, तुम्ही मला विचार करताना दिसलात, कसला बरं तुम्ही विचार करत होतात? यावरती रविराज म्हणतात, अगं त्या साक्षीने सांगितलं ना, ती शिवानी जाधव धुमाळ चाळीमध्ये राहते, तिचाच विचार करत होतो. मला असं वाटते मला तिची जाऊन भेट घ्यायला पाहिजे, म्हणजे धुमाळ चाळीमध्ये गेलं ना तर तिची मला भेट पण होईल आणि नक्की खरं काय खोटं काय हे पण कळेल. एकदा का तिने जर का साक्ष दिली कोर्टामध्ये की साक्षी ही तिच्याच सोबत होती, तर साक्षी आश्रमात नव्हती हे सिद्ध होईल आणि त्यानंतर ही केस आपल्या बाजूने पलटेल. पण त्यासाठी मला शिवानी जाधव नावाच्या मुलीला धुमाळ चाळीत भेटायला जायला पाहिजे.
प्रिया विचार करते, अरे देवा, आता ही शिवानी जाधव नावाची कोणी मुलगीच नाहीये तर हा किल्लेदार जाऊन भेटणार तरी कसा? या साक्षीला मूर्खला खोटं बोलताना काही विचार करावा लागत नाही, मनाला येईल ते खोटं बोलत चाललेली आहे. रविराज मात्र त्याच धुमाळ चाळीमध्ये जाण्याची आता तयारी करत असतात ज्या धुमाळ चाळीमध्ये प्रतिमासोबत कुसुम राहत होती. आता इकडे प्रिया विचार करते, काहीही झालं तरी ताबडतोब मला आता साक्षीला फोन करून ही सगळी सिच्युएशन समजावून सांगितली पाहिजे. प्रिया म्हणते, हो बाबा तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, मी आले, मला थोडा अभ्यास आहे ना, असं म्हणत प्रिया तिकडून निघते आणि ताबडतोब साक्षीला कॉल करायला लागते. रविराज त्यांच्या कामात व्यस्त असतात आणि विचार करतात, उद्याच्या उद्या मला आता धुमाळ चाळीत गेलंच पाहिजे. प्रिया बाहेर येते आणि विचार करते, साक्षी फोन उचल, लवकर फोन उचल. साक्षी काही फोन उचलत नसते. आता काय करावं, कारण जर साक्षीने फोन उचलला नाही तर हा किल्लेदार धुमाळ चाळीमध्ये पोहोचेल आणि शिवानी जाधव अशी कोणीच तिकडे राहत नाही हे सगळं उघडकीला येईल आणि कोर्टात साक्ष देण्याचं जर सोडा, पण ही शिवानी जाधव किल्लेदारला तरी भेटली पाहिजे ना. आणि ती आता साक्षीला मेसेज करून ठेवते. सगळा घडलेला प्रकार साक्षीला कळवते आणि म्हणते, ऐन टायमाला ही साक्षी कॉल उचलत नाही, दरवेळेला गोंधळ करते. तोपर्यंत अर्जुन आता आपल्या रूमवरती येतो, पण त्याच्या मनातून सायलीची आठवण काही जाता जातच नसते. तो आपले कोट काढतो आणि कोट खाली टाकणार त्यावेळेला सायलीचं वाक्य कानावरती त्याच्या पडतं, सर कपडे किती अस्ताव्यस्त पसरून ठेवताय. आणि मग तो कोट आपल्या हातातच ठेवतो आणि विचार करतो, खरंच म्हणजे मी मिसेस सायलींसोबत वागलो ते चुकीचं आहे, पण आत्ता कसं वागू हेच काही कळत नाहीये. म्हणजे त्यांना कन्व्हिन्स करण्यासाठी काय करावं काय करू नये, म्हणजे हातामध्ये काही धागा दोरा पण सापडत नाही, कुसुमताईकडे जाण्याचा मार्ग पण सापडत नाहीये. जर मी कुसुमताईकडे गेलो तर कुसुमताई मला दारातनंच हाकलून देईल, सायलीला भेटणं तर दूर. काय करू काय करू नको अशा विचारामध्ये किंवा कोणतं कारण घेऊन कुसुमताईकडे जाऊ हा विचार करत असताना इकडे आता अर्जुन चैतन्याला कॉल करतो. चैतन्याला कॉल करून तो सांगतो, उद्याचं ऑफिसचं जे काही काम असेल ना ते सगळं तू मॅनेज कर, मला या सगळ्यामध्ये पाडू नकोस. चैतन्य म्हणतो, का रे काय झालं? यावर ते अर्जुन म्हणतो, माझं खूप महत्त्वाचं दुसरं काम आहे आणि ते काम मला कंप्लीट करायचं आहे, त्यामुळे आजच्या सगळ्या म्हणजे उद्याच्या सगळ्या अपॉइंटमेंट, ऑफिसचं वर्क सगळं तू हँडल कर, माझं महत्त्वाचं काम आहे सायलींना मनवून घरी आणणं. चैतन्य म्हणतो, अरे वा, हे तर चांगलंच आहे की तू बिनधास्त उद्या जा. आता मात्र फोन ठेवल्यावरती अजूनही प्रश्न काही सुटलेला नसतो की कुसुमताईकडे कोणत्या निमित्ताने जावं. तितक्यात तिथे कल्पना येते. कल्पना म्हणते, काय रे अर्जुन टेन्शनमध्ये दिसतोयस? अर्जुन म्हणतो, हो मम्मा, म्हणजे ऑफिसचं टेन्शन आहे थोडंसं. कल्पना म्हणते, नको रे, ऑफिसचं इतकं टेन्शन घेऊ नको. बरं तू उद्या काय करतोयस? अर्जुन म्हणतो, मम्मा उद्याचा दिवस जरा मी बिझी आहे. यावरती आता कल्पना म्हणते, ठीक आहे, माझं थोडंसं काम होतं तुझ्या ऑफिसच्या वाटेवरती, पण तू बिझी असशील तर मीच जाईन, त्या निमित्ताने सायली आणि कुसुमला भेटेन. अर्जुन म्हणतो, काय काय मम्मा तू काय बोललीस? यावरती कल्पना म्हणते, नाही नाही, अरे सायली अचानकपणे कुसुमताईंकडे गेली ना तर तिचं सामान वगैरे सगळं तसंच राहिलं होतं, मग तिचं सामान ते घेऊन जायचं आहे. अर्जुन म्हणतो, मम्मा मग मी जाईन ना, म्हणजे ऑन the vetch आहे ना. यावरती कल्पना म्हणते, अरे पण तुला खूप कामं आहेत असं म्हटलास ना. अर्जुन म्हणतो नाही नाही, म्हणजे ऑन the way आहे, मी पण जाऊन भेट घेईन ना, तसं काही नाही आहे, मी सामान घेऊन जाईन. त्यावर ती कल्पना म्हणते अजून एक काम आहे. अर्जुन म्हणतो आता काय आहे? यावर ती कल्पना सांगते अरे कुसुमताईंच्या हातासाठी बेल्टसुद्धा आहे ना माझ्याकडे, तो सुद्धा घेऊन जायचा आहे, तो पण नेशील ना तू? अर्जुन म्हणतो मम्मा तू काळजी करू नकोस, तो पण बेल्ट मी घेऊन जाईन. यावरती कल्पना म्हणते थांब, बॅग भरण्यासाठी मी तुला मदत करते, म्हणजे सायलीची बॅग भरून देते, तू ती घेऊन जा. अर्जुन म्हणतो नको नको, बॅग भरायची काहीच गरज नाही आहे, मी भरेन ना, बायको आहे ना माझी, तर त्यांना काय हवे काय नको ही बॅग मी भरतो, कुसुमताईचा पट्टा देतो, तो पण त्यात ठेवतो आणि उद्या सकाळी घेऊन जातो. असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते नेशील ना, नाहीतर मी जाईन बरं, तू बिझी असशील तर. अर्जुन म्हणतो नाही मी जाईन. आता अर्जुनला निमित्त पण मिळतं आणि सायलीला भेटायला त्याला आता जायचंच असतं. मग अर्जुन म्हणतो मिसेस सायली तुम्हाला भेटायला उद्या तुमचा नवरा अर्जुन सुभेदार येत आहे, तयार राहा. असा विचार करत अर्जुन दुसऱ्या दिवशी जायला निघतो. तोपर्यंत इकडे आता सायली कॉफी घेऊन येते. कॉफी घेऊन आल्यावरती ती कुसुमला म्हणते कुसुमताई घे बरं कॉफी पटकन. कुसुम म्हणते अरे अगं आपण चहा पितो ना, मग कॉफी का बनवलीस? यावरती सायली म्हणते अगं ती रोजची सवय झाली ना, अर्जुन सरांना मी कॉफी देते ना. यावरती कुसुम म्हणते तू पण कॉफी प्यायला लागलीस? सायली म्हणते नाही मी कॉफी नाही गं पित, मी चहाच पिते पण त्यांना बनवून. यावरती कुसुम म्हणते तुझं चाललंय तरी काय गं, सारखं सारखं यांची आठवण काढतेस त्यांची आठवण काढतेस, अगं एक वर्षासाठीच तिकडे राहणार आहेस तू आणि काय सारखी त्यांची आठवण काढत बसलेस, जरा भानावरती ये सायली, नवऱ्याचा विषय सोडून दे. असं म्हणत कुसुम आता इकडे सायलीला भानावरती आणते आणि म्हणते आपल्याला आत्ताच्या आत्ता कॉफी आण. यावरती सायली म्हणते कुसुमताई मग हा चहा काही टाकून द्यायचा का? कुसुम म्हणते हो हो. यावरती आता मात्र सायली म्हणते किती दूध आणि कॉफी सगळं वेस्ट जाईल ना. असं म्हणत सायली आता कुसुमला तीच कॉफी प्यायला लावते आणि अर्जुनच्या आठवणीमध्ये स्वतःसुद्धा कॉफी पिते. अखेर कुसुमला सायलीने कॉफी पाजलेलीच असते. दुसऱ्या दिवशी अर्जुन मनवण्यासाठी येतो सुद्धा, पण कुसुम काही त्याला घरात घ्यायला तयार नसते. कुसुमला आता अर्जुन म्हणतो मला मिसेस सायलींना भेटायचं आहे. त्यावरती कुसुम सांगते आत्ताच्या आत्ता इथून जा, तुला सांगितलं ना आठवडाभर इकडे यायचं नाही म्हणून. यावरती अर्जुन म्हणतो कुसुमताई प्लीज मला भेटू द्या ना. आणि तितक्यात तिथे सायली येते. त्यावेळेला अर्जुनला आता अडवत कुसुम सायलीला आत घेते आणि चल अजिबात नाही इथे थांबायचं असं म्हणत ती आता अर्जुनला बाहेर ठेवून सायलीला आत घेते. अर्जुन मात्र बिचारा बाहेर आणि सायली आतमध्ये तळमळत असतात. दोघांना एकमेकांना भेटायचं असतं, पण या कुसुमने चांगलीच आडकाठी केलेली असते. कुसुमचा अडथळा दूर होऊन दोघं आता कधी भेटणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार.